वाशी शहराला नळाद्वारे पिण्यासाठी पाणी वाटप केले जाते. गावामध्ये प्रत्येक प्रभागात 15-15 दिवसाला पिण्यासाठी पाणी सोडले जाते. सध्या तीव्र उन्हाळा असल्याने पाण्याची टंचाई आहे, परंतु शहराला अरसोली तलावातून पाणी पुरवठा योजना चालू आहे. त्या योजनेमार्फत वाशी शहराला प्रत्येक प्रभागात कमीत कमी 15 दिवसातून एकदा पाणी सोडले जाते. तेच पाणी नागरिक पिण्यासाठी वापरतात. अशा या कठीण परिस्थितीत वाशी येथील वर्तक चौक ते परांडकर घराजवळ घर नंबर 311च्या जवळ पाणी सोडण्याचा वॉल आहे. त्या वॉलमधून येथील भागात पाणी सोडले जाते, परंतु त्या ठिकाणी गटारी तुंबल्यामुळे नळाचे पाणी संपूर्ण रस्त्यावर वाहत जाते. तेच वाहत जाणारे घाण पाणी पुन्हा वॉलमध्ये खड्ड्यात जाते आणि तेच पाणी नागरिकांना पिण्यासाठी वापरावे लागत आहे. शेजारी नाली आहे, त्यामधून पाणी पूर्ण भरून रस्त्यावर येत आहे. तेच घाण पाणी जात आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदरील पाण्याबाबत पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यास प्रत्यक्ष दाखवले असता कर्मचारी दुर्लक्ष करतात. एवढेच नव्हे तर काही दिवसांपूर्वी नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांना प्रत्यक्ष दाखवले असता त्यांनी उद्या माणसे पाठवून व्यवस्था करतो म्हणून सांगितले. त्यास एक महिना होत आला तरी अद्यापपर्यंत दुरुस्ती केलेली नाही. त्यामुळे येथील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे असे म्हणण्यास हरकत नाही. तरी त्वरित नगरपंचायतीने वर्तक चौकातील शुद्ध पाणी मिळेल याची व्यवस्था करावी अशी तेथील नागरिकांची मागणी आहे.